नम्रतेची विनंती. महाराष्ट्रातील सर्व बांधवांना माहिती देण्यात येते की नाशिक येथील अश्विनी देविदास सोनवणे गुरव, वयवर्ष 25, ही नाशिकवरून इंटरव्ह्यूसाठी 15 तारखेला सकाळी 6 वाजता मुंबई नाका बस स्थानकावरून मुंबईसाठी गेली, परंतु रस्त्यातच बेपत्ता झाली आहे. अश्विनी दिदींचे वडील गेली 32 वर्ष मिलिटरीमध्ये देशाचे रक्षण करत आहेत. आता त्यांच्या परिवाराचे रक्षण करण्याची जबाबदारी आपली आहे. तरी हा मेसेज जास्तीत जास्त शेअर करून आपल्या अश्विनी दिदीला घरी पोहोचवण्यास मदत करावी, ही महाराष्ट्रातील बांधवांना नम्रतेची विनंती. संपर्क 9423668007 भाऊ, 8329610247 भाऊ, 7011791210 वडील.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.